नमस्कार, मी स्नेहल, स्नेहा स्मार्ट किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष सगळ्यांना सुख, समृद्धी, आयुष्य, आरोग्य आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. सर्वप्रथम माझ्या सर्व रेसिपींना तुम्ही सगळ्यांनी प्रतिसाद दिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आता नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात एका गोड रेसिपींनी करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आजची रेसिपी आहे instant jalebi. त्यासाठी मी 2 कप साखर घेतलेली आहे. सॉरी, या वाटीने मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. तुम्ही कुठलंही मेजरमेंट घेऊ शकता. केशर घेतलेली आहे, तसंच 4 वेलची घेतलेली आहे, 1 लिंबू. आपल्याला या सगळ्याचा एकतरी पाक करून घ्यायचा आहे. आता मी कढईमध्ये ही साखर घालून घेते, त्यामध्ये आता हे पाणी घालून घेते मी. त्याच्यामध्ये केशर घालून घेऊया, वेलची घालून घेते, त्याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. लिंबूचं सोल मी याच्यातच घालून घेते, जेणेकरून साखर चिकटणार नाही आणि साखरेचा एकतरी पाक मस्त होणार. बघा आता ऑलमोस्ट हा पाक तयार झालेला आहे आणि त्यातला मी लिंबू पण काढलेला आहे. बघा ड्रॉप पडतायत, लास्टचा ड्रॉप बघा हा तार धरतोय. हे बघा पाक कसा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. पाक थंड होतो तो पण आपण आता बॅटर बघूया. आता मी हे 1 वाटी मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये घालून घेऊया हे तूप. मी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. पिठाला सगळीकडे चोळून घेऊया. आता मी पिठाला हे सगळं लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालून घेऊयात हे अर्धा कप दही. दही थोडंसं आंबटच घ्यायचं आणि आता आपण हे एकत्र करून घेऊया. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ करून घेऊयात. हे बघा हे तयार झालेलं आहे. बघा असंच आपल्याला ठेवायचं आहे, जास्त दाट ठेवायचं नाही, जास्त पातळ ठेवायचं नाही आहे, असंच आपल्याला ठेवायचं आहे. आता यामध्ये घालून घेऊयात पाव चमचा खायचा सोडा आणि एकत्र करून घेऊयात. आणि आता आपल्याला ह्याला एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवूयात. तर तिथं रेस्ट होतं तो पण आपण एका कढईमध्ये तूप गरम करायला ठेवूया. तुम्ही तूप किंवा तेलाचा वापर करू शकता, मी तूप वापरलेलं आहे. आता आपलं हे पीठ रेस्ट पण झालेलं आहे आणि तिकडं तेल पण तापत आहे. तर आता मी ते पीठ आहे ते अशा एका सॉसच्या बॉटलमध्ये भरून घेणार आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर तुम्ही पायपिंग बॅगचा वापर करू शकता. आता पीठ पण आपलं रेस्ट झालेलं आहे आणि आता आपल्याला ते एका पायपिंग बॅगमध्ये भरून घ्यायचं आहे. मी अशा सॉसच्या बॉटलमध्ये भरून घेणार आहे. तुमच्याकडे पायपिंग बॅग असेल तर तुम्ही त्यामध्ये घालू शकता किंवा अशा तुम्ही सॉस बॉटलमध्ये सुद्धा भरून घेऊ शकता. आणि आता मी भरून घेते. आपलं तेल पण तापलेलं आहे आणि आता तेलामध्ये आपण हे सोडून देऊया.
थोडीशी प्रॅक्टिस केल्यानंतर व्यवस्थित येतात. बघा किती छान झालेले आहे. लगेचच आपल्याला ह्या पाकातून काढायचे आहेत, जास्त वेळ ठेवायचे नाही. पण आता मी सगळं करून घेते. तयार आहे बघा, सगळ्या मी तळलेल्या आहेत. आहे new year special instant jalebi. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.